ನಾನು doctor I R Panchal, Jansandesh ವಾರ್ತೆಗಳಿಗೆ ಸ್ವಾಗತ. ज्या ज्यावेळी सनातन धर्माचा अधःपतन होऊन अधर्म वाढतो, त्या त्यावेळी दुष्टाचे संहार, भक्ताचे रक्षण करण्यासाठी भगवंतास अवतार घ्यावा लागतो म्हणून वेद उपनिषद सांगतच आले आहेत. त्याप्रमाणे सृष्टिकर्ता विश्वकर्म परब्रह्मास अवतार कर्तायुगांत परब्रह्म म्हणून, त्रेतायुगांत रघुनंद रघुकुल तिलक दशरथनंदन राम म्हणून, द्वापारयुगांत श्रीकृष्ण म्हणून, कलियुगांत बौद्ध अवतार म्हणून, बौद्ध अवतारामध्ये रामानंद रामानंदाचार्य पीठाधीश्वर जगद्गुरु नरेंद्राचार्य म्हणून अवतार धारण करून दीनदुबळ्याचे दुःख व कष्ट यांचे कल्याण करत आहेत. भारतात अकरा ठिकाणी नाणीजधामाचे उपपीठ म्हणून जुक्कल उपपीठात कर्नाटक, महाराष्ट्र, तेलंगणा ह्या तीन राज्याचे भक्तगण येऊन माऊलीचे पादुका दर्शन घेऊन पावन होत आहेत. श्री गुरुदेव.
रामचंद्र की जय. चंद्रभागेच्या काठी गाव मांडला. वाळवंटी वाळवंटी चंद्रभागेच्या काठी गाव मांडला. विठूचा विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी वाळवंटी चंद्रभागेच्या काठी गाव मांडला. विठूचा विठूचा चंद्रभागेच्या काठी गाव मांडला. विठूचा विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. विठूचा विठूचा गजर हरिनामाचा झेंडा रोविला. वाळवंटी वाळवंटी चंद्रभागेच्या काठी गाव मांडला. वाळवंटी वाळवंटी चंद्रभागेच्या काठी गाव मांडला. रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम. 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 पतित पावन सीताराम, पतित पावन पतित पावन सीताराम, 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 रघुपति राघव राजा राम, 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 पतित पावन सीताराम. विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल हरी ओम विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल हरी ओम विठ्ठल, विठ्ठल हरी ओम विठ्ठल, विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल, पांडुरंग विठ्ठल, पंढरीनाथ विठ्ठल, विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल, विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल, विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल, पांडुरंग विठ्ठल, पंढरीनाथ विठ्ठल, विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल, विठ्ठल विठ्ठल हरी ओम विठ्ठल, विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल, विठ्ठल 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 हरी ओम विठ्ठल, पांडुरंग विठ्ठल, पंढरीनाथ विठ्ठल, पांडुरंग विठ्ठल, पंढरीनाथ विठ्ठल, पांडुरंग विठ्ठल, पंढरीनाथ विठ्ठल, पांडुरंग विठ्ठल, पंढरीनाथ विठ्ठल, विठ्ठल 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 हरी ओम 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 विठ्ठल. कोणी कोणी विठ्ठल हरी ओम विठ्ठल, पांडुरंग विठ्ठल, पंढरीनाथ विठ्ठल, हरी ओम विठ्ठल, पांडुरंग विठ्ठल, पंढरीनाथ विठ्ठल, वासुदेव विठ्ठल, हरी ओम विठ्ठल, पांडुरंग विठ्ठल, पंढरीनाथ विठ्ठल, विठ्ठल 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 हरी ओम.
विठ्ठला पांडुरंग विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला पांडुरंग विठ्ठला पंढरीनाथ विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला. राम आठवा तो पुण्य साठवा, पुण्याईच्या कान खुशाल वटवा.
राम आठवा थोडं पुण्य साठवा, पुण्याईचा का खुशाल वाटवा.
राम आठवा थोड पुण्य साठवा, पुण्याईच्या कान खुशाल वटवा.
राम आठवा थोडं पुण्य साठवा, पुण्याईचा का खुशाल वाटवा.
पाळा तुम्ही साधू संताची, लावा जोडी मनी ईश्वर नामाची.
आज्ञा पाळा तुम्ही साधू संताचे, लावा गोडे माने ईश्वर नामाचे.
आज्ञा पाळा तुम्ही.
या हॅलो हॅलो हॅलो. आजची आरती बिदर जिल्हा सेवा समितीकडून करण्यात आलेली आहे. ते तसेच बिदर जिल्ह्याचे अध्यक्ष साहेब इथं आहेत, तरी पण मी त्यांच्या आज्ञेनुसार आजचे दोन मिनिटाचं जे बिदर जिल्ह्याकडून जे काही मार्गदर्शन करतील आमचे रंगारेड्डीचे निरीक्षक चंद्ररेड्डी साहेब यांनी करतील दोन मिनिटाचं मार्गदर्शन वेळेच्या अगोदर साहेब. श्री गुरु.
श्री गुरुदेव अनंत श्री गुरु जगद्गुरु रामानंदाचार्य श्री स्वामी नरेंद्राचार्य महाराज यांच्या चरणी कोटी कोटी वंदन करून, तसेच पीठाचे उत्तराधिकारी परमपूज्य नागनाथ महाराज यांच्या चरणी कोटी कोटी वंदन करून, तेलंगणा पीठाचे पीठदैवत बालाजी तिरुपतीच्या चरणी कोटी कोटी वंदन करून, आज या ठिकाणी बिदर जिल्हा हुमनाबाद तालुक्याची आजची आरती आहे आणि या या आरतीला उपस्थित असलेले सर्व गुरुभक्त आणि गुरुभक्तांचा आभार आहे. श्री गुरुदेव. बघा, आपण नित्य आरतीला येत असतो. कशासाठी येत असतो? की आपल्या संसारातील कुठे ना कुठं प्रश्न अडलेला आहे, आपण कुठल्या ना कुठल्या समस्येमध्ये आहोत किंवा ते समस्या आपल्यापर्यंत येऊ नये, त्या समस्येमध्ये आपण.